नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेअंतर्गत विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 14 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 38 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 15,000 पासून ते 60,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण काही माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत पदभरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी हे पद वैद्यकीय महाविद्यालयात भरलं जाणार आहे आणि या पदाकरता थेट मुलाखत आयोजित केली आहे. मुलाखत तुमची 7 ऑक्टोबर 2024 रोजी घेतली जाणार आहे. मात्र उरलेले जे दोन पद आहे, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक आणि टीबी हेल्थ व्हिजिटर, या पदाकरता तुम्हाला विहित नमुन्यात अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज तुम्हाला आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर 1, सेक्टर 15 1, गिल्ले गावठाणजवळ, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई 400614 येथे 28 सप्टेंबर 2024 ते 14 ऑक्टोबर 2024 पर्यंत पाठवायचे आहे. मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे दोन वॅकन्सी असणार आहे. जर तुमचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून MBBS झालेलं आहे, या व्यतिरिक्त जर तुमचं डिप्लोमा, MD म्हणजे हायर एज्युकेशन झालेलं आहे तर तुम्हाला ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. एक वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी मागितलेला आहे. एक्सपिरियन्स असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. 60,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. डायरेक्टली या पदासाठी इंटरव्ह्यू तुमचा आयोजित केलेला आहे. दिलेल्या वेळेमध्ये इंटरव्ह्यूसाठी तुम्ही या ठिकाणी जायचं आहे. पुढचे जे पद आहे वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक म्हणजे सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर, या पदाकरता दोन वॅकन्सी असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे, कम्प्युटर ऑपरेशनचा 2 महिन्याचा कोर्स तुमचा पूर्ण आहे आणि टू व्हीलरचं लायसन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. मित्रांनो, जर ट्युबरक्युलोसिस हेल्थ व्हिजिटर कोर्स तुमचा कंप्लीट आहे तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे टीबी हेल्थ व्हिजिटर असणार आहे, दोन वॅकन्सी असणार आहे. सायन्समधनं तुमची पदवी झालेली आहे किंवा 12वी तुमची सायन्समधनं झालेली आहे आणि दिलेल्या फील्डचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त जर tuberculosis health visitor recognised course तुमचा कंप्लीट आहे आणि कम्प्युटर ऑपरेशनचं सर्टिफिकेट 2 महिन्याचं तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. 15,500 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत हे पद भरली जाणार आहे. www.nmmc.government.in या संकेतस्थळावरती या संदर्भाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात वाचून घेतल्यानंतर विहित नमुन्यातच तुम्हाला अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्याच्या अनुषंगाने काही सूचना दिलेल्या आहे. सदर पद जे आहे ते कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. यामध्ये जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणेच तुम्हाला ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF दिली आहे त्या PDFच्या शेवटी दिलेला आहे.
यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे या पदाकरता 7 ऑक्टोबर 2024ला डायरेक्टली तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. त्यासाठी सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये उमेदवारांची नोंदणी, मूळ कागदपत्राची छाननी व तपासणी करण्यात येणार आहे आणि त्याच दिवशी 3 ते 5 या वेळेस उमेदवारांच्या मुलाखती देखील घेतल्या जाणार आहे. मात्र उरलेले जे दोन पद आहे, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक आणि टीबी हेल्थ व्हिजिटर या पदाकरता विहित नमुन्यात तुम्हाला अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्जाचा नमुना परत सांगतो मी, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पीडीएफ दिली आहे त्या पीडीएफच्या शेवटी दिला आहे, तिथे जाऊन तो डाउनलोड करून घ्यायचा, व्यवस्थित भरून त्याबरोबर दिलेले डॉक्युमेंट जोडून तुम्हाला दिलेल्या ऍड्रेसवरती 28 सप्टेंबर 2024 पासून 14 ऑक्टोबर 2024 पर्यंत समक्ष जाऊन किंवा कुरिअरने पाठवायचा आहे. यामध्ये वयोमर्यादा बघू शकता, वैद्यकीय अधिकारी हे पद सोडलं तर बाकीचे जे दोन पद आहे यासाठी खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 38 वर्ष वयोमर्यादा असणार आहे, तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. यामध्ये जे कर्मचारी आहे ऑलरेडी त्यांच्यासाठी 5 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. मात्र वैद्यकीय अधिकारी या पदाकरता 65 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. कर्मचारी जर असेल तर 70 वर्षापर्यंत या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी या पदाकरता अप्लाय करू शकणार आहात. मात्र 60 वर्ष पेक्षा जास्त तुमचं वय असेल वैद्यकीय अधिकारी या पदाकरता तर जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून प्राप्त केलेले शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचं प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणं तुम्हाला बंधनकारक असणार आहे. अर्ज भरण्याबाबतच्या काही सूचना आहे. संपूर्ण अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे, संपूर्ण माहिती अचूक भरायची. यामध्ये जो ईमेल ऍड्रेस तुम्ही प्रोव्हाइड करणार आहे तो अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ऍड्रेसवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. महाराष्ट्राचं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक असणार आहे. माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. तुमचं जर जातीचं प्रमाणपत्र असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी जोडणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, शैक्षणिक अर्हता आणि पात्रता तुमची एकदा चेक करून घ्यायची आहे. तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला ठिकाणी अर्ज करायचा आहे. अनुभवाचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला जोडायचं आहे. MSCIT संदर्भाचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडणं देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये, तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये इतकं अर्ज शुल्क असणार आहे आणि सदर अर्ज शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात पाठवायचा आहे. कोणत्याही नॅशनलाइज बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Integrated Health and Family Welfare Society, Umbrella Society या नावाने काढणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, दिलेल्या ठिकाणी अर्जावरती तुमचा फोटो आणि स्वाक्षरी व्यवस्थित तुम्हाला करायची आहे. निवड प्रक्रिया कशी असणार आहे तुम्ही बघू शकता. वैद्यकीय अधिकारी या पदाकरता निवड जी आहे तुमची डायरेक्टली मुलाखतीद्वारे केली जाणार आहे. मात्र उरलेले जे दोन पद आहे, वरिष्ठ उपचार पर्यवेक्षक आणि टीबी हेल्थ व्हिजिटर या पदाकरता गुणांकन पद्धतीनुसार तुमची निवड केली जाणार आहे. त्यानंतर उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. www.nmmc.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही वेळोवेळी अपडेट घेऊ शकणार आहात. निवड झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत तुम्हाला या ठिकाणी जॉईन करणं अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला विविध नमुन्यात अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरून त्याबरोबर डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि त्या डॉक्युमेंट बरोबर तुम्हाला डीडी देखील जोडायचा आहे आणि हे सर्व गोष्टी तुम्हाला एका लिफाफ्यामध्ये बंद करून दिलेल्या ऍड्रेसवरती 14 ऑक्टोबर 2024 पर्यंत पाठवायचे आहे. डॉक्युमेंट कोणकोणते पाठवायचे आहे त्याची देखील लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, अर्जाचा नमुना या ठिकाणी दिला आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटो चिपकवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण तुमची माहिती, पर्सनल माहिती, एज्युकेशनल, त्यानंतर एक्सपिरियन्स माहिती तुम्हाला भरायची आहे आणि ही भरल्यानंतर तुम्हाला दिलेल्या डॉक्युमेंट सहित ती लिफाफ्यामध्ये बंद करून पाठवायची आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट्स बरोबर तुम्हाला हे जे हमीपत्र आहे, फौजदारी गुन्हा दाखल नसल्याचे हे हमीपत्र आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडणं देखील अनिवार्य असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.